नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथे जप्तीसाठी गेलेल्या वसुली अधिकाऱ्यांवर जमावाचा हल्ला. शरद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या कर्जदाराकडून मारहाण, परिसरात तणावाचे वातावरण. सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील शरद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे वसुली अधिकारी कर्जदाराच्या मालमत्तेची जप्ती करण्यासाठी वाठार स्टेशन परिसरात गेले असता या घटनेसंबंधित अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्यात आली असून घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पतसंस्थेच्या कर्जदाराने दीर्घकाळ थकबाकीची परतफेड न केल्याने नियमानुसार जप्तीची कारवाई हाती घेण्यात आली होती. मात्र कारवाई दरम्यान कर्जदाराने संतप्त होऊन वसुली अधिकाऱ्याशी उग्र वाद घातला आणि काही स्थानिकांच्या मदतीने त्याच्यावर शारीरिक हल्ला चढवला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणामुळे वाठार स्टेशन परिसरात नागरिकांमध्ये खळबळ माजली असून कर्ज वसुली प्रक्रियेत अधिकारी आणि कर्जदार यांच्यातील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे.
इथं लिहायचंय की सरकारी कामात अडथळा आणला म्हणून चौघांच्या केस, एवढा सोपा कायदा आहे.
पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
त्या चौघांच्या केस दाखल करा, सोडून द्या विषय. त्यांना अटक करा चौघांना, पाच जणांना किती
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, काय भाषा ह्या काय भाषेत तुम्ही निघा म्हणून काय चुकीत अहो ऐका की, ऐका की, अक्कल नाही म्हणजे काय शब्द प्रयोग करताय?
बघू द्या हो. बाकीचे जे थांबलेत ना, तुम्ही आहे का? तुम्हाला अक्कल नाही का आम्ही? अहो तसं नव्हे, कळू द्या समाजात काय चाललंय ते.
आम्ही एक चांगले पदाधिकारी आहे साहेब.
कळू द्या समाजात लोकांना का- कसा अन्याय करतात ते. कळू द्या.
हा, असं नका ना तुम्ही ऐका की, त्यांच्याकडे दगड आहे का काय आहे की आम्ही काही करू देणार नाही, चिंता करू नका लोकांना.
अडचण आली की कोण येणार नाही, काय की कोण त्रास होणार नाही तुम्हाला, काळजी करू नका.
मी काय म्हणतोय, कायदा सगळं सांगितलं तुम्हाला.
ऑडिटर
आता ही चौघ जण आहेत ना, ही चौघ जण जप्ती देत नाहीत असं तुम्ही लिहा. त्यांच्या विरोधात तीनशे त्रेपन्न दाखल करा, त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करा, विषय सोडून द्या.
ते सचिन सचिन कुठे गेला तो चव्हाण सचिन पुरी पण माझ्या पैसे लावतोय नालायक लाडो. पंधरा हजार रुपये देतोय, लॅपटॉप घेऊन देतोय आणि तू लग्न करते पोराशी बोलतो. इतक्या नालायक थरालायक पोचलेत लोक आणि आमच्यावर अन्याय करताय व्हय तुम्ही. बाळका कुठे तो सचिन चव्हाण, कुठे दहीगावचा? बोलवा त्याला इकडे, बोलवा. हा? माझ्या पोरीवर अन्याय केला त्यांनी सगळ्या गोष्टीने. वाटोळं केलं आमच्या घरादाराचं चांगलं. तुमची संस्था सगळी व- धुळीला मिळेल बघा, काय धड होणार नाही तुमचं. इतका मोठा अन्याय करते नाही लोकांच्यावर. हा?
तर तुमचे पी आहेत का इथे? जरा पी आयशी बोलणं आपण.
याची गरज नाही मॅडम, बोला.
त्यांचा काय संबंध बोलायचा? वसुली अधिकारी आहेत ना, तुमचा काय संबंध
ते बघा मॅडम काय ते
ज्याची ज्याच्या नावाला ऑर्डर
बोलायचा?
काय होईल बघा तिथं.
आहे ना त्यांनी बोलायचं.
तुमचा काय संबंध बोलायचा? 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 तुम्ही बोलायचं नाही अजिबात. वसुली अधिकारी कोण आहे त्यांनी बोलायचं.
दहा गुंठा अधिक प्रोसेस.
मॅडम, त्यांचा काय अधिकार आहे बोलायचा? तुमचा अधिकार काय बोलायचा?
हो मॅडम, हो.
मग कशाला बोलता तुम्ही मध्ये?
एक मिनिट, एक मिनिट, कायदा सांगतो मॅडम.
तुम्ही कशाला बोलता मध्ये?
ए ए थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट मॅडम, काय
काय केलं सांग मला? काय केलं सांग? काय केलं? गायकवाड! हे गायकवाड! नाही, नाही. तुला माझ्या नवऱ्याला घालवतोयस तू.
कसं घालवीन?
कसं घालवीन म्हणजे काय? तुला फसवणूक केली आमची सगळी. फसवणूक केली तू आमची सगळी. शांत नाही, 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 नाही,
नवराचं मारलं.
नाही, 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 मी देणार, मी बिल मी बिल दाखल होतं देऊन पण. नाही, नाही, माझ्या नवऱ्याला तिथं आणले.
अहो काय चाललंय पोलिसांच्या समोर?
अन्याय करते. हा?
तुम्ही थांबवा, कायदा सुव्यवस्था बिघड.
नाही सर, कुठेतरी स्टॉप असतं की हे जास्तच करतायत. कसं माझं लग्न झालंय ना तेव्हापासून जास्तच करतायत. थांबणारच नाही, अजिबात नाही. कुठेतरी स्टॉप आहे की काहीतरी?
हो मॅडम प्लीज ऐका ऐका मॅडम, हो, तिथं हो, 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 तुम्ही मला हात धरू शकत नाही.
नाही.
हो दोन मिनिटं, तुम्ही दोन मिनिटं मला हात धरू शकत नाही तुम्ही.
मी घेणार तुम्ही
तुम्ही काय
मी घेणार नाही. नाही, मी घेणार नाही गं. तुम्ही मला माहित नाही तर सांगून ठेवते.
हो काय होत नाही, जावा तुम्ही घरी, जावा घरी, काय नाही जप्ती बिप्ती काय होत नाही.
नाही, मी नाही जाणार घरी. मी जाणार नाही. नाही, मी जाणार घरी. हा?
का बस चर्चेला बसवलंय? अहो सकाळपासून चर्चेला बसवायचं नाही ना त्यांनी.
चर्चेला बसवायचं नाही ना, हे असं असतं का?
मॅडम, कुठेतरी स्टॉप करा ना.
मॅडम जा तुम्ही, मी सांगितलं तसं करा, जावा.
चाललंय आम्ही सगळं.
हो भोसले सरकार जावा. जप्तीचा जप्ती होऊन देत नाहीत म्हणून ऐका जरा, मी काय म्हणतो, जप्ती होऊन देत नाहीत म्हणून या चौघांच्या कशाला करा, तुम्हाला काय करायचं करा, जप्ती होऊन देत नाही. चला जावा जावा सर.
मी नाही घरी जाणार.
पोलीस
काय झालं? ऐका जरा, मी काय म्हणतो मॅडम,
मॅडम मी काय म्हणतो, ह्यांनी बोलवाय नाही, वसुली अधिकारी म्हणून आलेत का नाही?
ह्यांनी बोलवा, ह्यांच्या ऑफिसला बसलेले आहेत साहेब.
मी चर्चा केली त्यांच्याशी, माझं चर्चा त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाहीये.
कोणाशी ते रस्त्यावर येणार? ऐका की मग मॅडम आमची विनंती आहे, चला आपण तिथं संस्थेमध्ये. मला काय म्हणायचं तुम्ही ऐका की वसुली अधिकारी
मी त्यांच्याशी चर्चा माझी झाली का? तुम्ही तुम्ही माझ्या मला घेतला का त्या दोघांच्या मध्ये
कोणाची? मी तुम्हाला परत सांगतोय, ही कामाची पद्धत नव्हे, ही पद्धत कामाची नव्हे.
चर्चा तुमच्या दोघांची झाली, बरोबर आहे ना? मग तुम्ही लावा ना, सांगतील ना ते.
आज सहकार आयुक्तांच्या बरोबर चौकशी
फोन लावा,
लावा की
झाल्यानंतर
फोन लावा, ते जबाबदारी घेत आहेत तर मला बघू दे.
फोन, देतील ना मला ते.
जर ते म्हटले ठीक आहे दोन दिवसात मॅडम मी करतो, तर मी तुम्हाला दोन दिवस वेळ देतो.
हा.
ऐका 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 त्यांची चर्चा काय होती? या प्रकरणाचं टेस्ट ऑडिट चालू आहे, टेस्ट ऑडिट होत नाही, दूध का दूध पाणी होत नाही. या कर्जदारांनी कर्ज उचलले नाही उचलले, संस्थेला भरले नाही भरले आम्हाला माहिती नाही. आम्ही ह्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कुठे कुठे
मला दोन महिने वेळ दिला होता, तुम्ही का नाही
ऐका
ऐका की चौकशीच लागले ना, चौकशीच लागले ना, आम्ही तेच म्हणतोय, चौकशीच लागले ना, म्हणून तर आले ना चौकशीसाठी. एक मिनिट चौक ऐका, कोल्हापुरे साहेब ऐका की कोल्हापुरे साहेब कशासाठी आले?
मॅडम, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे संचालक बॉडीचा.
थांबा जरा. कोल्हापुरे साहेब कश
आणि ह्यांचे त्यांनी दहा प्रॉपर्टी लाटली ऑलरेडी.
ऐका ऐका,
संचालक बॉडीवर तुम्हाला काय परवानगी दिली आहे काय बोलायला?
कोल्हापुरे साहेब,
आम्ही साहेब मॅडमशी बोलतोय, मॅडमशी बोलतोय
संचालक बॉडी असे तसे काय सांगता तुम्ही आम्हाला?
कोल्हा
तुमच्या.
आमच्या समोर कशाला सांगताय?
हा हा
हा, तुम्हाला फक्त बोलता नाही आलं
कोल्हा नाही नाही नाही
हा
पाहिजे आणि बाकीच्यांनी काय बोललं पाहिजे का?
सर, मी तुम्हाला ऐका
काय बोलाय पाहिजे?
संचालक बॉडी असे
हा
ऐका गे,
तसे, हे तुम्हाला कोणी अधिकार दिले?
बर ठीक आहे, बघू.
मग कोल्हापुरे साहेबांना तुम्ही पुढे करून आजच्या कारवाईत आम्हाला चर्चेत का गुंतवलं
कोणी अधिकार दिले तुम्हाला? हा, आणि त्यांची चौकशी आणि जप्ती हे फार वेगवेगळ्या डिफरन्स बाबी आहेत. या डिफरन्स एकातल्या नाहीत.
तुम्ही? आमचं
लगेच संचालक बॉडीवर येत आहे. अरे तू तुम्ही वयस्कर संचालक बॉडी त्याच्यावर तुम्ही येत आहे.
मॅडम तुम्हाला काय ऐका, तुम्हाला आमच्यावर केस करण्यासाठी अधिकार आहे.
तुम्हाला वाटेल ते बोलायची परवानगी आहे.
आम्ही ही जप्तीची कारवाई रोखणार आहोत. संचालक जर पुढे आले वसुली अधिकारी सोडून आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार नाही. त्या महिलेनं किंवा यानं आत्महत्याचा प्रयत्न केला तर संचालक जबाबदार असतील. वसुली अधिकाऱ्यांना विनंती आहे.
मी नाव घेणार, मी नाव घेणार सगळ्यांची, सगळ्यांची नाव घेणार, मी सोडणार नाही कोणाला.
व आम्ही काय म्हणतोय, आता जर ही रस्त्यावर येऊन भांडायला तयार आहे,
मॅडम आता एक एक मिनिट एक मिनिट आता मॅडम तुम्ही काय जप्त केलं? शेती जप्त केली, शेतीत वसुली त्यांची होते का? त्याचं काय टेलरी केले का? मग आता परत काय करायचे? आता एक एक जप्ती केली, ऐका ना जरा पवार साहेब, एक
त्या जप्तीतनं तुम्ही
जे नंबर आहेत ते केलेच पाहिजे.
मिनिट, एक आवाज जरा थांबा जरा साहेब. तुम्ही जप्ती केली, त्याचं ऑडिट केले, किती काय किंमत होती, काय केले, बरोबर? मग त्यातनं जर वसुली होत असेल तर दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तीला ऐका जरा, ऐका जरा, पहिलं पहिली गोष्ट सांगतो, समजून घ्या, कायदा सांगतो, कायदा समजून घ्या, कायदा समजून घ्या मॅडम जरा.
तुम्ही तारण दिले बँकेकडे, ते सगळं ज्यावेळेला बँक तारण देते
मुळात म्हणजे ह्यांना शेती ही तारण घेता येत नाही, कारण ह्यांना दिलेलं लायसन काय असतं, बिगर शेती. तुम्ही आता शेती जप्त करून आला, कुठल्या कायद्यानं आला? मग कायद्यात अशी तरतूद नाही, सहकारमध्ये अशी तरतूद नाही की तुम्ही शेती गहाण ठेवू शकता. त्यांना तो अधिकारच नाही, तरी त्यांनी तो अधिकाराचा गैरफायदा. अशी तुम्ही भांडण संस्थेशी नाही, तुमचं भांडण कोणाशी आहे? वसूल अधिकाऱ्याशी.
वसुली अधिकारी
तुम्ही संस्था कशाला अंगावर घेताय? हो का मॅडम, आमचं प्रामाणिक म्हणून सांगतो तुम्हाला, तुम्हाला त्या जागेची किंमत माहित नाही, बरोबर? माझं म्हणणं आहे त्या जागेची किंमत दोन कोटी. आता मार्केट भावनं किती किंमत होते ते जबाबदारी, ऐका जरा मी काय म्हणतोय, ते जबाबदारी सरकारची.
तो विषय नाहीये इथे आता.
ऐका मी काय म्हणतोय, ती तुम्ही नाही ना ठरवायची, ती ठरवणार कोण?
मी ठरवणारच नाहीये ते.
बरोबर, ती ठरवणार कोण? जो घेणार आहे देणार आहे, बरोबर? आता संस्थेने ती ताब्यात घेतली, बरोबर? आता संस्थेने ताब्यात घेतल्यानंतर ती जमीन कितीला विकायची, काय विकायची संस्था ठरवणार. पण त्यात बी मूळ मालकाचा हेतू असतो. जर मूळ मालकाला वाटलं की माझी परिस्थिती सम माझी आता परिस्थिती सुधारली तर ती माझी जबाबदारी मी परत घेऊ शकतो. मग आता त्यातनं जर वसुली होत नसेल तर बाकीच्या वस्तूला हात लावायचा, तोपर्यंत हात लावायचा ना, हा कायदा आहे. आता तुम्हाला हा कायदा पाळायचे न पाळायचे ही सगळी जबाबदारी तुमच्यावर,
दोन्ही प्रकरणं वेगवेगळी आहेत, प्रकरणं वेगवेगळी आहेत, लक्षात घ्या.
अजिबात नाही. मग दोन्ही जप्त्या एकत्रच का घेतल्या? दोन्ही जप्त्या एकत्र घेतल्या, तुमचा हेतू काय होता की त्यांना बेघर करणं.
प्रकरणं हेतू असं काहीच नाहीये. तीन प्रकरणं आपल्याकडे सात होती, ऐका, तीन प्रकरणं एक साथ होती आपल्याकडे.
माझं म्हणणं काय, दहा तारखेला मग त्या सगळ्या जप्त्या, त्या सगळ्या, ऐका मी काय म्हणतोय मॅडम, माझ्या
तुम्ही असं म्हणू नका की
कायद्याचा तीस पाच कायद्याचा किस पाडण्यात तिथं दोघांनी काय उपयोग नाही.
ऐका जरा, ऐका जरा, ऐका ऐका ऐका.
सकाळी लेखापरीक्षक रिपोर्ट इथं बसले चर्चेला, सकाळपासून दहा ते दोन लेखापरीक्षक चर्चेला बसले. त्यांनी असं सांगितलं, तुम्ही इकडं जप्तीला रोखू नका, आपण चर्चेला बसू. दहा ऐका, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, नुकसान होईल.
उद्या उद्या कुणाचं
ऐका, ठीक आहे रे गणेश, अख्ख्या
नाही नाही
लावा कुलूप,
फॅमिलीला आत्महत्या करा. चला
नाही,
लावा लावा
चला, काय अरे जगण्यात काय अर्थ नाही.
कोणाचं नुकसान आम्ही काय मालक नाही संस्थेचं.
या मॅडमच्या विरोधात ठीक आहे, जरा
लावा
नाही नाही.
आत्महत्या काय व्हायचं तेवढं चला, जाऊ द्या.
लावा लावा
करा, तुमच्यात दम असेल तर आम्ही अडवत नाही. करा आत्महत्या, जाऊ प्या, विष प्या, विष प्या, मी तुमच्या बरोबर आहे.
नाही नाही, या लावा लावा तुम्ही.
प्या विष, प्या विष, चला. ह्याच्यात किस्सा दम आहे, मला बघू द्या.
लावा.
विनंती करतोय आम्ही. नाही नाही मॅडम, अहो सकाळपासून आम्हाला फसवलं यांनी.
अहो, व्याज भाषा जरी असतील नेहमीच, फक्त आमच्या दम द्यायच्या भाषा का?
असू द्या, आता आमचा काय संबंध आहे? गणेश काय काय
दम द्यायच्या भाषा,
काय संबंध आहे?
ह्यांचा काय संबंध बोलायचा सर?
दम द्यायच्या भाषा.
ह्यांचा काय संबंध बोलायचा? वसुली अधिकारी आहेत ना, तुमचा काय संबंध बोलायचा?
ते बघा मॅडम, काय होईल ते काय होईल बघा तिथं.
ज्याच्या नावाला ऑर्डर आहे ना त्यांनी बोलायचं.
तुमचा काय संबंध बोलायचा? तुमचा काय संबंध बोलायचा?
तुमचा काय?
तुमचा काय संबंध बोलायचा?
मी संचालक आहे तिथं, मी संचालक आहे त्या संस्थेचा.
तुमचा काय संबंध बोलायचा? तुमचा काय संबंध बोलायचा?
तुमचा बी नाही, तुम्ही बी बोलायचं नाही, तुम्ही पण नाही बोलायचं.
तुमचा काय संबंध बोलायचा? तुम्ही बोलायचं नाही अजिबात. वसुली अधिकारी कोण आहे त्यांनी बोलायचं.
दहा गुंठा आधी प्रोसेस.
मॅडम, ह्यांचा काय अधिकार आहे बोलायचा?
तुमचा बी अधिकार नाही,
तुमचा अधिकार काय बोलायचा?
ऐका ऐका हो मॅडम,
तुमचा ही अधिकार नाही आम्हाला बोलायचा.
मग कशाला बोलता तुम्ही मध्ये?
आम्ही आपल्या अधिकाऱ्यांशी बोलतो,
एक मिनिट, काय तर सांगतो.
तुम्ही कशाला बोलता मध्ये?
असं सांगू नका.
ए ए थांबा जरा एक मिनिट, इकडे ऐका
आमचं जळतंय, आमची संस्था संपती, कळलं का?
काय केलं सांग मला? काय केलं सांग? काय केलं? गायकवाड! काय? ए, गायकवाड! काय नाही. मारणार तुला, बाहेर नवऱ्याला घालवतोयस तू.
कसं घालवीन?
कसं घालवीन म्हणजे काय? तुला फसवणूक केली आमची सगळी.
आरामखोर.
फसवणूक केली तू आमची सगळी. शांत नाही, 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 नाही,
नवरा मारलं.
नाही, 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 मी बिल मी बिल बाकी लोक देऊन पण नाही, नाही, माझ्या नवऱ्याला आमच्या करते.
अहो काय चाललंय पोलिसांच्या समोर?
हा?
तुम्ही थांबवा, कायदा सुव्यवस्था बिघड.
नाही सर, कुठेतरी स्टॉप असतं की जास्तच करतायत. कसं माझं लग्न झालं ना तेव्हापासून जास्तच करतायत. थांबणारच नाही, अजिबात नाही. कुठेतरी स्टॉप आहे की काहीतरी?
हो मॅडम प्लीज, ऐका ऐका मॅडम, हो, तिथं हो, हो, तुम्ही मला हात धरू शकत नाही.
नाही.
हो दोन मिनिटं, तुम्ही दोन मिनिटं मला हात धरू शकत नाही तुम्ही.
मी घेणार नाही.
तुम्ही काय
मी घेणार नाही. नाही, मी घेणार नाही. तुम्ही मला फसवायचं नाही, तर सांगून ठेवते.
अहो काय होत नाही, जावा तुम्ही घरी, जावा घरी, काय नाही जप्ती बिप्ती काय होत नाही.
नाही, मी नाही जाणार घरी. मी जाणार नाही. नाही, मी जाणार घरी.
समजून घ्या जरा.
हा?
त्याबद्दल चर्चेला बसवलंय. अहो सकाळपासून चर्चेला बसवायचं नाही त्यांनी.
मॅडम, कुठेतरी स्टॉप करा ना.
मॅडम जा तुम्ही, मी सांगितलं तसं करा, जावा.
किती दिवस झाले चाललंय आम्ही सगळे.
हो गोष्ट सरकार जावा. जप्तीचा जप्ती होऊन देत नाहीत म्हणून ऐका जरा, मी काय म्हणतो, जप्ती होऊन देत नाहीत म्हणून या चौघांच्या करा, तुम्हाला काय करायचं करा, जप्ती होऊन देत नाही. चला जावा, जावा सरकार.
मी नाही घरी जाणार.
सांगितलं तर आम्ही माझं मत असं आहे की तुम्ही सांगावं, प्रकरण विनाकारण वेगळा पण ठरवला जाईल. मॅडम दोन दिवसांनी पुन्हा प्रक्रिया काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करू शकतो, कारण तुमच्या शब्दाखातर आम्ही चर्चेला थांबलो. एक मिनिट माने साहेब,
वसुली अधिकारी कोण आहेत? चला, बँकेचे वसुली अधिकारी कोण आहेत? स्पीकर वन ऑन करा, तुमचं बोलणं परत घ्या.
चेअरमन बोला, चेअरमन.
कोण आहेत बघा.
हॅलो, हां बोला साहेब.
ही चौकशीचा विषय चालू आहे सध्या या कर्ज प्रकरणांचा.
बर.
त्यांना पुढची तारीख दिली तरी चालू शकेल.
हां
पुढची तारीख दिली तरी चालू शकेल.
वसूल. हॅलो
हॅलो.
साहेब, ही सगळी शासकीय यंत्रणा आहे. संस्था त्यांना तारीख देऊ शकत नाही. ते आता प्रा मंडल अधिकारी ठरवतील पुढची द्यायची का आज ताबा घ्यायची.
हे कोण आहे ते साहेब बोलायला?
हे
नाही, एक मिनिट, सरकारी
ते
ऑडिटर आहे, हे ऑडिटर आहे.
अधिकारी चौकशीसाठी
कोण माहित नाही आपल्याला कोण आहे.
ते त्यांना माहित नाही म्हणजे कोण ते कर्ज संस्थेचे नाही आहेत
कोण कोण
कोण बोलतोय?
ते.
साहेब? कोल्हापुरे साहेब आहे ते.
हा,
ऑडिटर आहेत, ऑडिटर.
असं काय करताय राव, असं करू नका राव.
नाही नाही, मी बघितलं नाही ना फोन सर. सर बघितलं ना.
सरकारी क्लास वन अधिकारी आहेत असं.
हा साहेब ऐका. हॅलो
हा, बोला साहेब, बोला.
साहेब, तर मंडलाधिकाऱ्यांचं काय म्हणणं येतंय, तुम्ही डायरेक्ट मंडलाधिकाऱ्यांशी बो- चर्चा करा, कारण ताबा ते देणार आहेत आणि फेडरेशन ताबा घेणार आहे. संस्थेचा ह्याच्यात रोल नाही, कारण वसुली अधिकारी ताबा संस्थेला देणार आहेत.
ते कशाला बोलताय मग?
तुम्हाला एक मिनिट कोल्हापुरे साहेब, एक मिनिट, दोन थांबा जरा, थांबा दोन मॅडम, दोन दोन मॅडम, एक मिनिट, एक एक मिनिट सर, दोन मिनिटं माने साहेब, दोन ऐका, ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं.
काय करायचं मॅडम, तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही करू. नाही, तुम्ही जे सांगाल ते तुम्ही सांगाल ते त्याप्रमाणे आम्ही तयार आहे.
कोल्हापुरे साहेब, स्पीकर ऑन केलेला आहे. तुम्ही सकाळी राजू शेट्टींच्या बरोबर त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बोलून चर्चेला बोलवलं आम्हाला. संस्थेमध्ये तुम्ही आम्हाला चर्चेला बोलवलं. संस्थेबरोबरच्या काही हा संस्थेबरोबरच्या काही लोकांनी या आपण तोडगा काढू, पैसे भरायला सांगू, आम्ही सहकार्याची भावना दाखवली. बरं, आम्ही कायद्याला कुठं अडथळा केला का? बरं, आम्ही काय विनंती केली की या प्रकरणाची चौकशी लागली. सन्माननीय राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला या प्रकरणाची चौकशीची माहिती घ्यायला तुमच्याकडे पाठवलंय. तुम्ही संस्थेला विनंती करा, दोन तीन दिवस पुढे ढकला. हां बरं, ह्या चुकीचं काय आहे का? संस्थेनं तुम्हाला सहकार्याची भावना दाखवली होती का नाही सकाळी? हां, मग आता मला सांगा, तुमच्या तुम्हाला पुढं करून सरकारी अधिकाऱ्यांशी चर्चेला ठेवून आमची फसवणूक करतात असा आमचा आरोप आहे. आता तुम्ही तुमच्या लायबिलिटीज घेऊन आमची विनंती अशी आहे की आम्हाला दोन तीन दिवसांची पुढची तारीख द्यावी. संबंधित दोन तीन दिवसानंतरच्या ताब्याच्या प्रक्रियेचा येणारा खर्च संबंधित कर्जदाराकडे पुन्हा वसूल करावा, आमची काही तक्रार नाही. पण आज तुमच्या डायलॉगनुसार सन्माननीय राजू शेट्टी, सहकार आयुक्त या सगळ्यांच्या चर्चेनुसार जे काय झालंय त्या चर्चेनुसार आज तुम्ही कारवाई पुढे ढकलावी एवढीच आमची विनंती आहे. संस्थेचे कोण आहेत बाबा? आहे का वसुली अधिकारी?
या आता संस्थेचे वसुली अधिकारी नाही, संस्थेचे ते चेअरमन वगैरे असतात ते
हा, ते ते ठरवतात.
बापू कुठे आहेत?
घ्या, जावा तुम्ही.
बापू कुठे आहेत?
बापू बोला. बापू इकडे.
चेअरमन बोलतात.
कोल्हापुरे साहेब आहेत.
कोल्हापूर साहेब बोलतात. हां.
बोल.
त्यांच्याशी बोला काय.
हा, कोल्हापुरे साहेब नमस्कार.
नमस्ते. टेम्पररी थांबायला काही अडचण आहे साहेब?
हे बघा, टेम्पररी थांबवली तर ही जप्ती आपल्याला चौथ्या दिवशी घेता येणार का?
काय म्हटले?
ते म्हणले तीन दिवस थांबवा, ठीक आहे, तुम्ही म्हणतात चौथ्या दिवशी घेता येणार का? कारण संस्था कित्येक वर्ष थांबली याला, आज चार दिवस दोन दिवस नाही आहे. आणि मग जर हे होत नसेल तर संस्थेचे पैसे कसे वसूल होणार एवढंच आम्हाला तुम्ही सांगा. आम्हाला काय नको, आमचे पैसे वसूल झाले पाहिजे एवढाच आमचा उद्देश आहे. बाकी आम्ही कसल्यातही इंटरेस्टेड नाही, कोणाच्या ह्याच्यात नाही, कोणाच्या ह्याच्यात नाही. सगळी संस्था हेच, संस्था सगळे पदाधिकारी हेच म्हणतायत काय आपले पैसे वसूल झाले पाहिजे एवढंच.
साहेब, आम्ही वसूल करून देतो. चार दिवस थांबा, आठ दिवस थांबा, आम्ही वसूल करून देतो. विकायला आम्ही स्वतः तुम्हाला सहभागी दाखवतो.
तर ती प्रक्रिया चौथ्या दिवशी चालते का एवढं सांगा. आणि चालत असेल तर तुम्ही आम्हाला तसं आमच्या अधिकाऱ्यांना सांगा, बरोबर आहे का नाही? इथं मॅडम आहेत, इथं पवार साहेब आहेत, त्यांना तुम्ही सांगा.
बरोबर पंधरा
तुम्ही त्यांच्याशी काय डायलॉग करायचं ते मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे करणार आहोत.
मग त्यांच्याशी चर्चा करा आणि मग मला सांगा. जप्ती कॅन्सल करायची पुन्हा नाही आली म्हणजे पुन्हा मग पहिल्यापासून ए पासून झेडपर्यंत ए बी सी डी.
दोन मिनिटं मी त्यांच्याशी बोलतो, कोल्हापुरेंशी. मॅडमनच घेऊ देत नाही.
आता आम्ही तुम्हाला काय सांगतोय?
पहिलं मला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, तुमचं काय म्हणणं काय ते सांगा. पण मला त्यावेळेस मला परत तुम्हाला ती प्र- परत प्रक्रिया तशीच करावी लागणार आहे, लक्षात आलं? हा साहेब, आता मॅडम जी जर सांगितलं त्याच्याप्रमाणे आहे.
सहकार्याबद्दल धन्यवाद. मी काय म्हणतो, आता जी काय ती प्रोसिजर थांबली, संपला विषय.
बस. संपलं. मॅडमने सांगितलं, आमचं काम संपलेलं आहे.
हा, बोला.
ठीक आहे, चालेल.
ऐका जरा, त्याच्या हो मॅडम, त्याच्या पुढचं सांगतो. इकडे ऐका मॅडम, त्याच्या पुढचं सांगतो. जर इकडं ऐका जरा मॅडम, हो जरा दोन मिनिटं, त्याच्या पुढचं सांगतो, त्याच्या पुढचं सांगतो मॅडम. जर त्या त्या जमिनीत त्यांची वसूल कर्जाची वसुली होत असेल तर दुसरं
हो, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा. ऐका, हे- अहो, ऐका की. दोन मिनिटं, ऐका.
माझ्याशी रिलेटेड प्रश्न मला विचारा. माझ्याशी न
हे हे वाठार स्टेशन मधली लोक आहेत, त्यांना विचारा.
ऐका मॅडम,
विचारा, चला, आम्ही माफी मागतो. चला.
मॅडम, तुमची तिथं जप्ती व्यवस्थित झाली, तिथं तुम्ही करून घेतली जप्ती. आता त्याचं काय जर होतंय, त्याची किती किंमत होते मार्केट, ऐका जरा तुम्ही, ऐका जरा तुम्ही. तुम्ही काय सगळे जप्ती घेणार का? सगळे जप्ती घेणार का मग?
ते तेच ते तेच.
मग आता काय करताय तुम्ही? आता शेती शेती जप्ती केली ना, शेती जप्ती केली की नाही केली? शेती जप्ती केली की नाही?
शेतीला शेतीच्या जप्तीच्या प्रोसेसला आम्ही अडथळ्याला आलो नाही.
अहो, त्याची विक्री करा ना.
आलो का?
त्याची विक्री करा, त्यातनं काय प्रॉफिट होतं ते बघा.
त्यातनं विक्री करा.
किती वेळा हे सांगाल तुम्ही?
कधी आलोय?
नाही, किती वेळा सांगाल?
अहो, त्यातनं त्यातनं झाली नाही तर बाकीची घ्या ना.
पन्नास वेळा तुमचं ऐकून घ्यायचं काय कारण आहे?
काय सांगताय तुम्ही? काय त्याच्या वेळेला म्हणजे तुम्ही अख्खं घरदार विकायला लावा आणि त्यातनं घ्या.
आता ना संस्थांनाच मग कुलप लावा, म्हणजे तुम्हाला समाधान लाभेल.
आमचं काय समाधानाचा विषय?
काय माहिती? त्या कुटुंबाला हे करता. आणि त्या कुटुंबाने का भरलं नाही काय आमच्यावर वेळ
तुम्ही ठरवा, तुम्ही का कर्ज दिलं ती?
का कर्ज दिलं? ते होते म्हणून दिले, आता ते नाहीत म्हणून आम्ही आज जप्तीला गेलो.
कर्ज मिळालंच नाही आम्हाला हातात, तर भरणार कसं आम्ही? रुपये हातात मिळालेला नाही आमच्या.
म्हणजे तुम्ही कर्ज देणार, तुम्ही जप्त बी करणार.
नुसती तुम्ही नावे टाकली, नावे ग्रामपंचायतीने
मग काय मग काय करणार? नाही भरल्यावर काय करणार?
नाही भरल्या काय करणार?
सोडून देणार काय संस्थेतून?
उडवून टाकलं, दोनशे राहिल्या टाकली,
अहो साहेब,
त्याला कायदा
त्यातले दोन राहिल्या,
विड्रॉल नाही, काय नाही,
बियदा आहे का नाही
उगाच
काय नाही.
काय?
खात्यावर पैसे परस्पर गायब केले.
नावं घेता नुसती तुम्ही.
सगळ्यात शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर आहे.
चुकीचं कर्ज आहे.
तुम्ही काय
आम्ही काय एवढ्या
स्टॅम्पवर
बी सांगू नका, मला
न्यायालय म्हणून
वर स्टॅम्पवर सह्या घ्या तुम्ही, आमची नावं लावा
माहिती आहे माझ्या संस्थेत काय ते.
दोन हजार
नुसती.
कायदा बरोबर आहे ना?
सतराचं प्रकरण यांनी आज
आज
तुम्ही
उकरून काढलंय, त्यावेळी
काढलं उकरून.
ते त्याला इकडं ऐका, त्यांनी आता काय जप्त केली शेती, बरोबर?
केस दाखल करायची नाही ह्याच्यावर.
शेतीतनं जर माझे पैसे वसूल करायचे झाले नाहीत तर माझी बाकीची प्रॉपर्टी हात लावायचा हा कायदा आहे. आता तुम्हाला ह्याच्या पुढचं काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा, बरोबर ना?
आता तुम्ही आम्हाला लेखी देताय का? त्यातनं नाही झालं तर जप्ती करा.
कोणाची लेखी? कोणी तुम्ही कोण आहे लेखी द्याल तुम्हाला? मी का तुमचा नोकर आहे का तुमचा सेवक आहे?
आणि मी तुमचं सांगणार आहे, तुम्ही नाही ना.
कोण आहे? मग तुम्ही मला नाही सांगायचं मी वसूल अधिकाशी बोलतोय.
तुम्ही हे सांगू नका ना पैसे जर हो, तुम्ही बोलू नका ना.
मी ज्याच्या ज्याच्या नावाने ऑर्डर आहे ना, इकडं ऐका हो कदम साहेब, इकडं ऐका,
तुम्हाला काय बोलायला परमिशन आहे का?
नाही नाही, मला विचारलं मी बोलणार
सांगतात असा कायदा आहे, तसा
ज्याच्या ज्याच्या
आहे.
कायदा आहे. पैसे
मला विचारलं बोलणार
ज्याच्या
कसे वसूल करा
ना.
नावाने ऑर्डर आहे ना, इकडं ऐका, ज्याच्या ज्याच्या नावाने ऑर्डर आहे ना त्याशी बोलतोय मी.
का संस्थेचे संपवा संस्था. हा हा हा
कलेक्टरनं ज्याच्या नावाने ऑर्डर दिली ना वसूल अधिकाऱ्याच्या, त्याशी बोलतोय मी. त्यांना ठरवायचं आता ही झालेली जमीन मी वसूल केली, आता ह्याची किंमत किती बाजारभावानुसार, त्यातनं जर माझं कर्ज वसूल नाही झालं तर पुढची पाऊल मी. तुम्ही जर सगळंच वसूल करत असाल, उद्या म्हणाल माझं घरदार वसूल होऊन बी माझी किंमत वसूल होत नाही, मग काय बायका बरोबर घाण ठेवणार त्याची?
बरं का, आता ठीक आहे, मी बोलू का?
असा कायदा चालतो का?
बोलू का मी आता?
हा बोला.
हां, विषय काय आहे की ही खाती दोन वेगवेगळी आहेत.
मी म्हणतो पन्नास असू द्या.
काका ऐकून घ्या
नाही नाही,
आता मी काय म्हणतोय का, तुम्ही दिली का?
की आता.
हां, दोन वेगवेगळी कर्ज आहेत आणि दोन वेगवेगळी तारणं घेऊन दिलेली कर्ज आहेत साहेब.
आता
मुळात तुम्हाला शेती कर्ज घ्यायला येतं का? शेती शेती तुम्हाला तारण
ऐका, आता बरोबर आहे
बिनतारण
घ्यायला येतं का?
अहो त्यांनी तारण दिली, त्याला आम्ही काय करणार आहे
तुम्ही म्हणताय, काय कायद्यात असेल ठीक आहे, मी ना म्हणत नाही, पण तुम्ही त्या दृष्टिकोनाचे आहेत, संस्थेचे आहेत ना.
ऐका ना, मला काय मला मी अज्ञान आहे असं, मी अज्ञान आहे असं समजा.
हां,
मला फक्त सांगा की शेती तुम्हाला तारण घेता येते का?
संस्थेकडनं ती मागणी करा, घेता येते का?
त्या संस्थेच्या पोट नियमावरती विषय आहे.
तुम्ही चौकशी करा आणि मग जप्तीला या ना मग.
मग माझं म्हणणं तेच आहे, तुमचं
साहेब?
तुम्ही जे म्हणताय ना,
तुम्हाला जर तुम्हाला तुम्हाला जर लायसन आहे बिगर शेती, तर तुम्ही शेती हा
ज्या ज्या ह्याच्यात जे तारण दिले ते जप्त करता येतं.
तुम्ही त्या पद्धतीनं त्यांना न्याय मागू शकता ना, जिथं
ती तारण
तेच आम्ही
तिथं
दिलेली आहे, तारण दिलेली
मागतोय, दुसरं
वाटप झालं असेल तर.
जप्त करता येते.
काय मागतोय मग मग आम्ही दुसरं काय मागतोय?
मग ठीक आहे ना, मग तिथं त्यांचं स्टे ऑर्डर द्या, आम्ही थांबतो, आमचं कामच नाही ना ते.
आम्ही दुसरं काय मागतोय तेव्हा?
द्या स्टेज ऑर्डर, चला आम्ही सगळे थांबतो.
तुम्ही ठरवा आता, तुम्हाला तुम्हाला कशी वसुली करायची तुम्ही ठरवा.
तुम्ही स्टेज ऑर्डर देताय का? द्या, आम्ही सगळे थांबतो.
तुम्ही आम्हाला काय
धर्माधिकारी, राहणार वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अं, मी शरद ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेमध्ये दोन हजार अठरा साली व्यवसाय वाढीसाठी कर्ज टाकलेलं. यांनी माझ्याकडनं सगळी प्रोसेस करून घेतली, प्रॉपर्टी मॉर्गेज केली आपली. प्रॉपर्टी मॉर्गेज केल्यानंतर मी आज पैसे देतो, उद्या पैसे देतो असं टोलाटोली करत मला दोन महिने घालवून दिले त्यांनी. त्याच्यानंतर लॉकडाऊनचा विषय आल्यानंतर लॉकडाऊनमध्ये यांनी काही कागदपत्रांचा गोंधळ केला ते मला माहीत नाही.
किती कर्ज काढलं होतं?
सरासरी अं, तीस लाख रुपयासाठी प्रकरण टाकलं. तीस लाख रुपये माझ्या नावचं, तीस लाख रुपये व्यवसाय अं, वडिलांच्या नावचं.
एक रुपया सुद्धा बाहेर
हे प्रकरण करताना दोन एवढं प्रकरण टाकल्यानंतर डायरेक्ट मला अठ्ठावीस महिन्यांनी नोटीस आले पहिलं एकशे एकचं. आणि ह्याच्यामध्ये काय गोंधळ केला मला माहीत नाही, कागदपत्रांचा सगळा गोंधळ झाला.
तीस लाख घेतले होते का?
नाही, रुपये पण नाही हातात, नुसतं नावे टाकले कागदपत्र.
नाही घेतलेले. म्हणजे मी त्यांना मागणी केली, मग तुम्ही हे नोटीस पाठवले. मी एअर ऑफिसमध्ये जाऊन मॅडमला सांगितलं की हे पैसे तुम्ही घालवले कुठे, हे पैसे मला मिळालेले नाहीत, तुम्ही एकशे एक दाखला देऊ नका. त्यांनी म्हटले व्हेरिफिकेशन करणं माझं काम नाही काळे मॅडमने. मग त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन न करता त्यांनी एकशे एक दाखला देऊन टाकला, त्याचा आधार घेऊन ह्यांनी आमच्यावरती कारवाई चालू केली. मग ह्या प्रकरणात चौकशी करताना दोन हजार चोवीस साली मला हे सगळे कागद माहितीच्या अधिकारातून मिळाले एअर ऑफिसमधून.
कागदपत्र देत नव्हते दोन वर्ष.
त्याच्यात असं असं निष्पन्न झालंय की आमचे पैसे संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी परस्पर आमच्या विदाऊट सिग्नेचर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत प्रत्येक कर्मचारी.
मग आज आजचा विषय काय झाला आज?
आज जप्तीसाठी आलेले, ते जप्ती आम्हाला मान्य नाही, कारण की आमच्या परस्पर आमच्या अकाउंटवर जे पैसे कर्मचाऱ्यांनी घेतले त्याची वसुली आम्ही का द्यायची? त्यात आमचा काय संबंध, रोलच नाही ना येत.
आणि त्या तारीख जर इतके दिवस थकवलं की नाविलाज असतो एकशे एक प्रकरण करावं लागलं आणि एकशे एक प्रकरणाची जप्ती आल्यानंतर जप्ती न होऊ देणं आणि आरवाच्य बोलणं, काही बी करणं, कोणीही यायचं काही बोलायचं, अशा प्रकारे हा व्यवस्था चालली. संचालक मंडळाचे हाल कर्मचाऱ्यांच्यावर अंगावर जात्यात. हे कुठला प्रकार आहे की वसुलीला आल्यानंतर अंगावर जायचं आणि आम्हाला वेळ नव्हता का? अरे तुम्हाला वेळ होता तर तुम्ही आत्तापर्यंत कर्ज का ठेवलं? कर्ज जर भरलं असतं तर आम्ही आलो असतो का तुमच्याकडे जप्तीला? अजिबात आम्ही तुमच्या जप्तीला आलो नसतो किंवा काय नसतो, पण तुम्ही एकही रुपया भरत नाही आणि इतके पैसे बुडवताय, हे कुठं कुठला न्याय आहे? आणि कोणाला तरी जबाबदारी धरायचं, कोणाला तरी आमच्या अंगावर टाकायचं आणि मग त्याच्यातून या संस्थेमध्ये व्यापार करायचा. एखादी संस्था चांगली चाललेली चालू द्या ना, बिघडतं कुठं तुमचं? का तुमचं काय यायला आली? तुम्ही स्वतः कर्ज घेतली, स्वतः त्याचे ही आहात, सह्या करताय, सगळे करताय तुम्ही, म्हणजे असं काही नाही आहे की हे चोरून झाले काय नाही, स्वतः हे होते तिथं कशाला सह्याला आणि स्वतः सह्या केल्यात वगैरे, आणि आता सह म्हणतात हे नाही, ते आमचं नाही, हे खोटंच आहे. मग ह्यांचं एकट्याचं म्हणणं खरं का संस्थेचं इतके लाख रुपये बुडवायचे आणि संस्था वेठीस धरायची, संस्थेचं वाटोळ करायचं का, एवढंच सांगा. या भागामध्ये वाठार शरद सहकारी पतसंस्था ही गाजलेली पतसंस्था आहे आणि या गाजलेल्या पतसंस्थेला बोट लावत असतील तर चालणारी गोष्ट नाही आहे. आणि या भागातील लोकांचा त्यामुळे चांगला उत्कर्ष झालेला आहे आणि त्या मात आम्ही कुठल्याही प्रकारे हे कर्ज सोडणार नाही, काही करू द्या, कर्ज हे त्यांच्याकडूनच वसूल करू, हे आम्ही कधीच सोडणार नाही.
शरद सहकारी पतसंस्था वाठार स्टेशन या संस्थेविरोधामध्ये संबंधित कर्जदार धर्माधिकारी सुहास धर्माधिकाऱ्यांनी राजू शेट्टी यांच्याकडे तक्रार केली होती की या प्रकरणामध्ये माझी फसवणूक होत आहे. सन्माननीय राजू शेट्टींनी संबंधित कर्जदाराची बाजू ऐकून घेऊन या संस्थेतील या तीन संबंधित कर्ज प्रकरणाचं टेस्ट ऑडिट करण्यासाठी सहकार आयुक्तांचा आदेश घेतलेला आहे. आज गेले दहा बारा दिवस या संस्थेची चौकशी सुरू आहे. या टेस्ट ऑडिटच्या अनुषंगानं माननीय कोल्हापुरे साहेब चौकशी करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज त्यांनी चौकशीला बोलवलं, कर्जदाराची संस्थेची बाजू समोरासमोर समजून घेऊन याच्यामध्ये काय दोष आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न असतानाच काल आम्हाला असं सांगण्यात आलं संस्थेकडून की ही प्रक्रिया चौकशी होस तोपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. एका बाजूला ही चौकशी चालू असताना चर्चेमध्ये गुंतवून बेकायदेशीरपणे वसुली करणं आम्हाला योग्य वाटत नाही, तसा शब्द संस्थेनं राजू शेट्टी यांना सकाळी फोनवरनं दिला होता, म्हणून आम्ही त्यांना सहकार्याची भावना व्यक्त केली आणि त्या पद्धतीने या सगळ्या प्रोसेस चालू आहेत.
मी अ, सुहास विठ्ठल धर्माधिकारी, अ, शरद ग्रामीणकडून आम्ही कर्ज घेतलं होतं, अ, म्हणजे कर्ज म, हे केलं होतं, मागितलं होतं. शिवकृपाचं आम्हाला टेकओव्हर करायचं, शिवकृपानं आमच्यावर एकशे एक केलं होतं, ते पैसे भरायचे होते म्हणून ह्यांनी माझ्याकडनं कर्ज घ- अर्ज घेतला, मॉर्गेज करून दिलं आणि ह्यांनी परस्पर माझ्या नावे विदाऊट सिग्नेचर सह्या घेतल्या. काही सह्या माझ्या प्रकरणाला ह्यांनी तीनच बॉन्ड लावलेत आणि बाकीच्या प्रकरणाला पंधरा पंधरा बॉन्ड आहे आणि माझ्या राहिलेल्या बॉन्डचा ह्यांनी गैरवापर केला दुसरीकडं. तिथं दुकानात असताना सात लाख रुपये कर्ज पहिलं भरण्यासाठी आम्ही ह्यांना दिले. ह्या वेळा नवनाथ रणवरे, अ, सचिन चव्हाण, विजय टंगसाळे हे तिघे इथं उपस्थित होते. तिघांनी पिशवीत घालून पैसे नेले, तरी मला त्यांनी त्याचा पावती आज तागाय दिलेली नाही.
पन्नास लाखाच्या
पन्नास लाखाची जमीन माझी हडप केली, पन्नास लाखाचा ब- फलटणमधली प्रॉपर्टी ह्यांनी माझ्याकडनं घेतली. खालची जी प्रॉपर्टी आता आहे ते त्यांना घुसायचे, त्यांना तिथं त्यांना गाळे बांधायचे ह्या कर्मचाऱ्यांना. काय काही नसताना, कारण नसताना तिथं त्यांनी एन ओ सी दिली नवनाथ रणवरे यांनी विदाऊट म्हणजे परस्पर संचालकांच्या खोटे कागदपत्र जोडून त्यांच्यावर त्याच्यावर बी आम्ही फौजदारी करणार येतात.
आज आज जप्तीसाठी आले होते ते सगळे?
हा, आज हे जप्तीसाठी आले होते आणि आम्ही सकाळपासून इथं थांबलोय आणि परस्पर आमच्या जाऊन त्या मॅडमनी आणि ह्या सगळ्यांनी शेतात जाऊन ती अ, जप्तीची कारवाई केली.
मॅडम कोण होते?
मॅडम हे सर्कल मॅडम रेश्मा काय ते चव्हाण.